मराठी समुहवाचक शब्द समुहदर्शक शब्द शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षेकरिता उपयुक्त. फुलांचा,
गुच्छ,
मेंढ्यांचा,
कळप,
विमानांचा,
ताफा,
करवंदाची,
जाळी,
किल्ल्यांचा,
जुडगा,
खेळाडूचा,
संघ,
द्राक्षांचा,
घड किंवा घोस,
आंब्याच्या झाडांची,
राई,
उपकरणांचा,
संच,
उंटांचा, लमानांचा,
तांडा,
गवताची,
गंजी किंवा पेंढी,
गुरांचा,
कळप,
धान्याची,
रास,
हरिणांचा,
कळप,
दुर्वांची,
जुडी,
पक्ष्यांचा,
थवा,
नारळांचा,
ढीग,
प्रवाशांची,
झुंबड,
वस्तूंचा,
संच,
बांबूचे,
बेट,
विद्यार्थ्यांचा,
गट,
माणसांचा,
जमाव किंवा घोळका, रांग,
मुंग्यांची, पुस्तकांचा,
गठ्ठा,
काजूची, माशाची,
गाथन,
प्रश्नपत्रिकांचा,
संच,
गाईगुरांचे,
खिल्लार,
तारकांचा,
पुंज,
केळ्यांचा,
घड किंवा लोंगर,
पालेभाजीची,
गड्डी किंवा जुडी,
लाकडांची, उसांची,
मोळी,
भाकऱ्यांची, रुपयांची,
चवड,
चोरांची, दरोडेखोरांची,
टोळी,
मुलांचा,
घोळका,
नाण्यांची,
चळत,
जहाजांचा,
काफिला,
हत्तीचा,
कळप,
सैनिकांची,
तुकडी,
घरांची,
चाळ,
पोत्यांची, नोटांची,
थप्पी,
नावाची,
यादी किंवा सूची,
ताऱ्यांची,
आकाशगंगा,
पणत्याची,
आ आरास,
साधूंचा,
जथ्था,
विचारवंताची,
परिषद,
मधमाशांचे,
मोहोळ,
मडक्याची,
उतरण,
नोटांचे,
पुडके,
फुलझाडांचा.
ताटवा.
कवितांचा.
संग्रह.
बालवीरांचे.
पथक.
वेलींचा.
कुंज.
कलिंगडाचा.
ढीग.
वाद्यांचा.
वृंद.
व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा.